जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी मालवण दुमदुमला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मालवण येथे जय शिवाजी जय भारत पदयात्रा जल्लोषात पार पडली. जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि नगर परिषद मालवण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या पदयात्रेत नागरिकांचा मोठ्या संख्येनं सहभाग दिसून आला. टोपीवाला हायस्कूलपासून सुरू झालेल्या या पदयात्रेचा समारोप राजकोट येथे झाला. मार्गात मालवण नगर परिषद, देसाई भरडनाका, मुख्य बाजारपेठ, देसाई हायस्कूल, मेढा, मौनीनाथ मंदिरमार्गे पदयात्रा काढण्यात आली. जय भवानी जय शिवाजी, जय शिवाजी जय भारत या गगनभेदी घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. या कार्यक्रमाला आमदार दीपक केसरकर, जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, उपविभागीय अधिकारी ऐश्वर्या काळुशे, तहसीलदार वर्षा झालटे, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार दीपक केसरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज हे पहिले नाविक राजा असल्याचं सांगत त्यांच्या इतिहासाचा वारसा पुढे नेण्याचे आवाहन केले. जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी मालवणच्या ऐतिहासिक वारसा जपण्याच्या उद्देशाने या पदयात्रेचे आयोजन महत्त्वाचे असल्याचं सांगितलं. या उत्साही पदयात्रेत विविध शाळा, महाविद्यालये, सामाजिक संस्था आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता.